नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. त्यातील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. यामधील सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. परंतु आता या मालिकेतील मुख्य पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री हत्या झाली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. ही मालिका सध्या खूपच रंजक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. यामध्ये प्रियाची जेलमध्ये हत्या होताना दिसणार आहे. यामध्ये कोर्टमध्ये सर्व सत्य कबूल केल्यामुळे महिपत आणि साक्षी हे दोघे मिळून प्रियाचा जीव घेताना दिसणार आहेत. कारण महिपत गळा दाबून साक्षीने गोळी का चालवली हे कबूल का केलं असं म्हणून प्रियाचा गळा आवळून दाबत असतो, असा काहीसा प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केलेला आहे. जेलमध्ये महिपतकडून प्रियाची हत्या झालेलं दाखवण्यात आलं आहे. यामुळे प्रियाचे मालिकेत निधन झालेले दाखवले आहे. यावर प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. असे काहीसे फालतू प्रोमो दाखवत जाऊ नका, असा नालायकपणा बंद करा, चाहत्यावर या गोष्टीचा परिणामसुद्धा होऊ शकतो असं म्हणत प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का आणि या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.